आणि ती सवय लागते विद्यार्थ्याला. आपल्याकडे मात्र तसं नाही. शाळेमध्ये जर शिक्षकांनी काही सांगितलं तुम्ही भांडे धुवा, प्लेटा धुवा आणि ठेवा, तरी पालक तक्रार करण्याची शक्यता असते. एखाद्या ठिकाणी स्वच्छतागृहामध्ये मुलाला काही काम सांगितलं तरी तक्रारी होतात आणि शिक्षकावर कारवाई करा असं म्हणतात. तर हे शिकवलं पाहिजे. घरी सुद्धा पालकांनी शिकवलं पाहिजे मुलाला जास्तीत जास्त. आपण काय करतो, मुलीला सांगतो तू स्वयंपाक आला पाहिजे, भाकरी आल्या पाहिजे, भाजी आला पाहिजे, हे करता आलं पाहिजे, आणि मुलाला मात्र नाही सांगत. मुलाला सुद्धा शिकवलं पाहिजे. परदेशात जर शिकायला गेलं तर तिथं त्यांचं परवडत नाही, तिथं मेस वगैरे स्वतः जर येतो त्याला इथून पीठ वगैरे घेऊन जातात आणि मग शिकतात. आम्ही जेव्हा नगरला कॉलेजला होतो तेव्हा आमचे घरून डबे यायचे जेवणाचे. काही दिवसांनी काय झालं, ती गाडीच बंद पडली. आमचा झाला अडचण झाली, जेवणाचेच वांदे निर्माण झाले. आणि तेव्हा काही मेस परवडत नव्हती, मेस सिस्टीम बी नव्हती. मग काय करायचं, जेवायचं कसं, कॉलेज तर सोडता येत नव्हतं, अपडाऊनही करणं शक्य नव्हतं. मग आम्ही भाकरी करायची शिकलो आणि स्वतः भाकरी करायला लागलो. नंतर काही दिवसांनी ते गाडी सुरू झाली, पण ते शिकून घेतलं, म्हणजे गरज निर्माण झाली तसं शिकून घेतलं पाहिजे. आणि शेती असल्यामुळे वडिलांनी मला जवळजवळ सगळे कामं कॉलेजला असताना, शाळेत असताना शिकवले. म्हणजे आवत हाकायचं शिकवलं, नांगर हाकायचं शिकवलं, सगळे कामं. फक्त पेरणी मला काही जमलं नाही, बाकीचे सगळे कामं मला त्यांनी शिकवले. मोठ कोणी पाहिले का तुम्ही चित्रात पाहिले असेल, मी स्वतः मोठ हाकलेली. पण एवढ्या काळामध्ये त्यामुळे काय झालं, पुढे भविष्यामध्ये आम्हाला कुठल्याही कामाला अडचण निर्माण झाली नाही. तो फायदा विद्यार्थ्यांना होतो. म्हणून आपण काय करा, सगळं त्यांना ज्ञान, आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा जे जे घेता येईल ते ते घ्या. म्हणजे समजा हार्मोनियम शिकायचं असेल तर शिकून घ्या, तुम्हाला ज्याच्यात आवड आहे ते शिकून घ्या. भाषा फक्त इंग्रजीच नव्हे तर जर्मनी, फ्रान्स, जपानी, जे जी भाषा तुम्हाला एक जे भाषा आवडीची आहे ती एक भाषा शिकायलाच पाहिजे, इंग्रजीपेक्षा व्यतिरिक्त दुसरी एखादी भाषा. त्याचं कारण आहे का, आज आपण पाहतो की तुम्ही सुद्धा बातमीमध्ये ऐकलं असेल की जर्मनीमध्ये बरेच नोकरीची गरज आहे आणि शिक्षण विभागाने आता हाती घेतले का बऱ्याच लोकांना ते ट्रेनिंग देतात, सध्या जर्मनी शिकवतात आणि जर्मनी भाषेची परीक्षा द्यायची आणि त्यांना परदेशामध्ये जर्मनीमध्ये नोकऱ्या सुद्धा लागणार आहेत. आपल्याकडे लोकसंख्या एवढी वाढलेली आहे आणि तेवढे उपलब्ध साधनं नाहीत, त्यामुळे आपल्याला परदेशात जाण्याशिवाय पर्याय नाही आणि तिथे चांगल्या चांगल्या नोकऱ्या. आता प्रवास करणं खूप सोपं झाले, कुठल्याही देशात गेलं तर काही तासामध्ये जाता येतं, येता येतं आणि कॉल करून बोलता येतं, म्हणजे जसं जवळच आहे असं वाटतं. परंतु आपली मानसिकता कशी असते का, आपल्याला पूर्वीपासून सांगितलंय समुद्र ओलांडायचा नाही, तीच मानसिकता आहे आपल्यात. अजून मानसिकता काय आहे की नोकरी लागण्याच्या वेळेस असं वाटतं का कुठेही लागू द्या, गडचिरोलीला लागली तरी हरकत नाही, तिथं आम्ही जाऊ.
हजर झाले का लगेच सुरू होतं, बदली करा बदली करा, कुठं करा, जवळच्या जिल्ह्यात करा. जिल्ह्यात आल्यावर गप्प बसत नाहीत, मग तालुक्यात करा म्हणतात, तालुक्यात एक शांत बसत नाहीत, मग म्हणतात गावाजवळ करा. गावाजवळ केले म्हणतात नाही आता गावातच करा. म्हणजे एवढी मानसिकता असते. एवढंच नाही तर मी मुंबईला पाहिलं, तिथे काही दिवस माझ्याकडे शिक्षणाधिकारी चार्ज होता BMC मध्ये. तर तिथं शिक्षणाधिकारी मी असताना काही बदल्याचे प्रकरण असे आले होते, एकाच इमारतीमध्ये 2-3 मजली इमारत होती, वरच्या मजल्यावर 1 नंबरची शाळा, मध्ये 2 नंबरची शाळा, खाली 3 नंबरची शाळा. तरी बदलीची अर्ज कसा होता, वरची 1 नंबरच्या शाळेतून मला खाली 3 नंबरच्या शाळेत बदली करा. कशासाठी बदली करा, काही कारणच नाही. आताच मागच्या महिन्यामध्ये मला एक नातेवाईकाचा फोन आला, म्हणले आपलं एक नातेवाईकाचं सिलेक्शन झालंय मग पुणे महानगरपालिकेला, एक फोन करा तिथल्या अधिकाऱ्याला आणि सांगा त्यांना अलीकडच्या बाजूला द्या. म्हणलं अलीकडच्या कुठल्या बाजूला, खराडीच्या साईडला द्या म्हणे. म्हणलं का बरं, तो काय नगरहून जाऊन येऊन करणार आहे का तिकडे? पुन्हा मग त्याला नोकरी कुठे देणार आहेत, पोस्टिंग पुणे महानगरपालिकेच्या बाहेर देणार नाही. मग खराडीला दिलं काय, तिकडे त्या साईडला दिलं तर काय 4-5 किलोमीटर इकडे दिलं जायचं, काय फरक पडणार, तो अपडाऊन तर करणार नाही. नाही नाही म्हणले फार जवळचा नातेवाईक आहे, मी ऐकलं नाही तर मग परत दुसऱ्या जवळच्या नातेवाईकाकडून मला सांगितलं परत फोन करून सांगा सांगा. पण मी मनाशी ठरवलं याचं सांगायचंच नाही, म्हटलं जाऊ दे कुठे दिलं त्याला कुठं, त्याची गैरसोयच नाही ना, कशाला विनाकारण आपला शब्द जाऊ दे, तुम्ही सांगितलंच नाही, त्याला कुठं मिळालं देव जाणे, ते मला फोन नाही आला परत. तर अशी मानसिकतेतून आपण बाहेर पडलं पाहिजे. जाऊ द्या, परदेशात जायची तयारी असेल तर जाऊ द्या, मुलांना जे आवडीचं आहे ते शिकू द्या. बऱ्याच वेळा काय होतं का पालकाला, म्हणजे समजा मला डॉक्टर होण्याची इच्छा होती पण मी झालो नाही, तर मग आपल्या मुलाने डॉक्टर व्हावं असं वाटतं. मग सारखं त्याला सुरू असतो सकाळ संध्याकाळ, डॉक्टर झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे, मग त्याची आवड असो नसो वगैरे ते पाहिजे. म्हणून 12वी झाल्यानंतर विद्यार्थ्याचा कल कुठं आहे ती कल चाचणी करून घ्या, त्याची सायकोलॉजिकल टेस्ट करा आणि त्याचं आवड कुठं आहे ते वेगवेगळ्या चाचण्या असतात ते चाचण्या घ्या आणि मग त्याला जाऊ द्या त्या क्षेत्रामध्ये. नाही तर काय होतं, डॉक्टर होण्याची इच्छा नसताना डॉक्टर केल्यानंतर मग ते आनंदाने करत नाही ते नोकरी आणि मग त्यांचं लक्ष लागत नाही. किंवा इंजिनियर होण्याची इच्छा नसताना इंजिनियर केलं पण ते डॉक्टर व्हायचं असतं, किंवा काहीला ते एक पिक्चर पाहिलं आपण त्या पिक्चरमधलं तसं होण्याची शक्यता असते. म्हणून विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार आपण त्यांना घालण्याचा प्रयत्न करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमीत कमी मोबाईलचा वापर करा आणि अभ्यास जास्त करा. आजकाल वाचन कमी होत चाललेलं आहे, त्यामुळे आपण वाचल्याशिवाय पर्याय नाही. आता वेळ भरपूर झाला आहे, मी काय आणखीन जास्त बोलणार नाही, इथंच थांबतो. आणि माझ्या प्रश्नाचं जे उत्तर आलं असेल तर इथे येऊन देऊ शकता. कोण येतं पुढे? चुकलं तरी चालेल, कोणालाही छडी मारणार नाही. शिक्षण तिथूनच सांग बरं. हा 4. बरं, आणखीन कोण सांगतं? इथं येऊन सांगायचं पुढे. हा 10. बरं,
8 8.
हा, सांग बरं कसं आलं त्याचं, याचं उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजा याच्यासाठी. कसं आलं? आता उत्तर कसं आलं ते सांगायचं. 8 बरोबर उत्तर आहे. बस सांग आता कसं तिकडे थोडं.
3 फूट वर गेला, 2 फूट खाली आला. 7 दिवसात 7 फूट गेला आणि आठव्या दिवशी डायरेक्ट वर.
हा, एकदम बरोबर आहे. आणखी कोणाचं उत्तर आहे का 8?
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
इकडे त्याला बघ, इकडे. अजून 8 कोणाचं उत्तर आहे?
धन्यवाद साहेब. अतिशय म्हणजे उद्बोधक अशा पद्धतीचं.